जय महाराष्ट्र. कसे आहेत सगळे लोक? बरे आहेत ना? चला, आजचा रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे दुसरी वहिनी, छोटी वहिनी, तर ती दाखवणार आहे नाश्ता. ठीक आहे, तर नाश्त्यामध्ये काय बनवणार आहे? पोहा बनवणार आहे आणि खूप अलग टाईप. कोणत्या टाईपचा? तुमचं गाव कोणतं?
काय? अमरावती.
अमरावती टाईपचा पोहा एकदम.
विदर्भ, अमरावती विदर्भ.
अमरावती काय?
विदर्भामधलं.
हां, तर ते आपण पोहा बघूया. ठीक आहे, चला. मिरची, कोथिंबीर आणि हे शेंगदाणे आणि हे बटाटा. आता आपल्याला टमाटर शिलायचं आहे, सॉरी टमाटर कापायचं आहे. आणि हे आपलं पोहा आणि कढाई ठेवलेली आहे. चला, गॅस चालू केलेला आहे. थोडंसं तेल गरम करूया. चला, हे बटाटे आहेत. पहिलं बटाटे टाकतात बघा. बटाटे फ्राय करून घेणार आहेत म्हणतात. तर बघूया आपण ह्यांचा आज पोहा बघूया. अलग टाईपचा पोहा आहे, तर ध्यान देऊन बघा. हे पहिला बटाटा त्यांनी असं फ्राय करून घेतात एकदम. ठीक आहे, चला याचा असं फ्राय करून घ्यायचं जास्त तेलामध्ये थोडं टाकून. चला, आता हे आपल्याला काढायचं आहे बटाटे ना. हे बघा, हे दुसरी वहिनी आता आपली बनवते, छोटीवाली वहिनी, छोटी दादाची छोटी. आता हे शेंगदाणे टाकलेले आहेत, ह्याला पण तळून घ्यायचं एकदा. चला, आता हे शेंगदाणे ते काढताना आहे. ठीक आहे, आता हे मिरची कांदा टाकतात बघा.
पहिले मिरची टाकायची. मिरची झाली थोडीशी.
टाका ना, अजून टाकायची.
मग कांदा टाकायचा.
चला, हे थोडंसं आता ह्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची बघा. हे मोहरी टाकते आणि जिरं टाकायचं म्हणतात. हे जिरं टाकलंय. आता हे जिरं आणि मोहरी टाकले आणि ह्याला परत हलवायचे आता.
त्यानंतर आपण टाकणार टोमॅटो.
बघा, आता ह्याच्यामध्ये टाकायचा टमाटो. हे बघा,
थोडंसं परतवून घ्यायचं.
सगळ्यांचा पोहा अलग टाईपचा आहे. आता ही विदर्भ आहे ना,
टाकलं, थोडंसं परतवून घ्यायचं.
थोडंसं मोठ्याने बोललं चांगलं वाटेल. बोल ना गड्या. हे बघा, काय काय टाकलं ह्याच्यामध्ये. <laughs> टमाटर टाकले बघा, राय जिरं टाकले, कढीपत्ता आणि कांदा. ठीक आहे, आता फ्राय करून आणि मिरची.
मिरची.
बोलत नाहीत म्हणजे असं हे नाही एकदम.
हा, आता थोडीशी हळद टाकायची.
आता हे आपल्याला हळद टाकायची आहे बघा.
तुमची वहिनी खूप नाजूक आहे, बोलत नाही जास्त, पण माझ्या संग खूप गुळ म्हणजे खूप चांगलं बोलते, चांगलं राहते एकदम. आता ह्या दोन घेते, टाकायचे आता हे टाकायचे.
नाही, ते नका टाकू आता. आता पोहे टाकायचे, ते ऑलरेडी भाजले आहेत ना.
बघा खूप छान बनते, मला पण आवडला. आणि मी नव्हती खाणार, मग मला नाही पाहिजे, पण नंतर हे त्यांची रेसिपी बघून ना मला पण खायची इच्छा झाली, तर मग अजून त्याच्यामध्ये पोहा टाकला, म्हणजे मी कराय
हां, आता थोडंसं मीठ टाकायचं, पोह्यांना लागलं पाहिजे म्हणून.
मग ते कराय मोठीशी घेतली जरा, कारण पहिली कराय छोटीशी होती, कारण मी नव्हती बोलली मला खायचं आहे म्हणून. आता मीठ टाकते, तर मी नव्हती बोलले, तर मग त्यांनी मला मी म्हणलं त्यांना की मला पण खायचं आहे, आता माझी इच्छा झाली खायची. तर त्याच्यामध्ये पोहा अजून मी जास्त घेतला आणि मग ही कराय थोडीशी बदली केली आणि दुसऱ्या मोठ्या करायमध्ये आपण पलटी मारली एकदम. आता हे बघा,
आता पोहे टाकायचे.
आता आपल्याला हे मध्ये पोहा टाकायचा आहे बघा.
पोहा आधीच धुवून भिजवून ठेवला होता.
हे पहिला पोहा एका प्लेटमध्ये काढून घेतला, धुतलेला आणि भिजायला ठेवलेला. तर ही पोहा बघा बनतोय. मला खायची इच्छा झाली म्हणून थोडासा जास्त वाढवला जरा, नाहीतर छोटासाच बनवणार होते, कारण की दोघांनाच खायचं होतं म्हणून. पण मला खायची इच्छा झाली मग मी खाते. तुमची काकी पण लय आहे एकदम, है ना. <laughs> काही बात नाही.
बघा
हे बघा, कारण आता माझी रेसिपी तुम्ही बघून बघून थकला ना, आता आता आपण अलग अलग रेसिपी पण बघायच्या, ठीक आहे.
व्यवस्थित आहे, हळद कमी नाही आहे.
हे बघा,
फिरवता फिरवता येऊन जातो तो कलर.
त्याच्यामध्ये का कलर आला दिसतोय ना, त्याच्यासाठी.
कशामध्ये? व्हिडिओमध्ये?
हां, कलर वाईट वाईट वाटतं, पण पिवळा झालेला आहे तसा बटाटा पिवळा आहे काय.
अरे कसं काय एवढं? तो लाईट कमी करा.
हां, आता बघा, आता दिसला. लाईट जास्त होती ना त्याच्यामुळं ना पोहा हे नव्हता, एक वाटत नव्हता, वाईट वाईट वाटत.
वाईट वाईट वाटत होता.
आता बघा पिवळा रोज मस्त एकदम वाटतं, एकदम एमी एमी वाटतं, एकदम छान वाटतं एकदम. हां, पोहा बघून पण खायची इच्छा झाली असेल तुम्हाला तर तुम्ही येऊ शकता, खाऊ शकता. तो पण पोहा सगळा संपून जाईल एकदम. <laughs> त्याच्यासाठी आपण तुमच्या घरी बनवा असा सेम टू सेम आणि खावा, मस्त एन्जॉय करा एकदम, है ना.
हां,
चला आता काय टाकायचं आहे,
आता शेंगदाणे नाही, आता त्यामध्ये हे टाकायचं
चला आता ह्याच्यामध्ये हे जे भाजलेलं आहे ना हे शेवट टाकायचं, शायनिंग थांब तसं टाकायचं, असं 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 फिरून टाक.
आणि
हां, शायनिंग बघा. आणि कोथिंबीर टाकायची वरती.
पहिले फिरून घ्यायचं.
हां ठीक आहे बरोबर. अच्छा शायनिंग नव्हतं, फिरवून टाकायचं आहे, मग पटकन टाकायला पाहिजे होतं.
नाही.
मग माझं सॉरी आज <laughs> मला असं वाटलं की हे
नाही, इट्स नाही, हे फिरवून घ्यायचं, नंतर कोथिंबीर टाकायची.
खरंच खूप छान झालं एकदम, मस्त एकदम एमी एमी झालं एकदम. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कशी नक्की सांगा. बघा आता एक कोथिंबीर टाकायची. बघा कशी वाटते रेसिपी आजची, झटकीपट रेसिपी.
झाले रेडी.
बघा, झणटाड्यान झाली ना छान मस्तपैकी एकदम. चला बघा,
गॅस बंद करून द्यायचा.
आता गॅस बंद केला. बघा, रेसिपी तयार आहे. खायला पण रेडी लोक आहेत. मी तर खायला बसली बाबा. तसं मी काय पाव खाला होता सकाळी, आता मला अजून भूक लागायला लागली पोहा बघून एकदम. आणि खूप छान वाटते. माझ्या हातचं तर मला जास्त करून खात नाही मी जास्त करून, पण आज वहिनीने बनवला पोहा, तर चला आपण खाऊया मस्तपैकी, एन्जॉय करूया आणि खाऊया मस्तपैकी एकदम. ठीक आहे. त्यामध्ये आपल्याला वरनं जेव्हा खायचं असेल ना तेव्हा आपण लिंबू टाकून खाऊ शकतो एकदम. ठीक आहे. तर तुम्हाला कसं वाटते कसं नाही नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. ठीक आहे, चला बाय. <laughs>